नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं shitu किचनमध्ये. आज आपण हरभऱ्याची गरगट्टा भाजी बघणार आहोत. हरभऱ्याची ओली भाजी आपण दोन दिवस उन्हामध्ये वाळवून त्याचीही केलेली गरगट्टा भाजी खायला अगदी अप्रतिम लागते. ज्वारीच्या भाकरीसोबत तसंच बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागते, पण गरमागरम चिकट भातासोबत म्हणजे निव्वळ सुखच आहे. चला तर मग आजची ही रेसिपी आपण बघूयात. हरभऱ्याची हिरवी भाजी आपण दोन दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे. वाळल्यानंतरनी अशी हाताने चुरून घेतलेली आहे. त्यातलीच आपण एक मूठ भरून भाजी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये एक चमचा आपण ज्वारीचं पीठ टाकणार आहोत आणि ज्वारीचं पीठ आणि ही भाजी आपण छान अशी हाताने मिक्स करून घेणार आहोत. जास्तही पीठ टाकायचं नाही, एक मूठ भरून भाजी असेल तर एक चमचा आपल्याला त्याच्यामध्ये बा ज्वारीचं पीठ टाकायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे पीठ आणि भाजी. आता आपण भाजी करण्यासाठी घेऊयात. एक चमचा कढईमध्ये आपण तेल घेतलेलं आहे. या भाजीसाठी तेलाचा जास्त वापर केला जात नाही. त्यानंतरनी पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा आपण जिरे घातलेले आहेत. जिरे मोहरी चांगली फुलली की त्यानंतरनी एक चमचा आपण बारीक चिरून घेतलेला लसूण घातलेला आहे. छान असं लसूण परतून घ्यायचा आणि त्यानंतरनी एक तांब्या आपण याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. भरपूर अशा हिरव्या मिरच्या आपण मीठ घालून बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. ती एक मोठा चमचा आपण हिरव्या मिरचीची पेस्ट टाकलेली आहे. आपल्या आवडीनुसार आपण तिखट कमी किंवा जास्त करायचं आहे. त्यानंतरनी एक मोठा चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर असं कूट टाकायचं आहे. चांगलं असं एकदा मिक्स करून घ्यायचं आणि गॅस आपल्याला एकदम बारीक करायचा आहे. बारीक गॅसवरच आपल्याला खळखळून अशी एक उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतरनी एका हाताने आपल्याला पीठ सोडत राहायचं आहे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला एका चमच्याच्या सहाय्याने हटत राहायचं आहे. अशा पद्धतीने जसं तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपल्याला भाजी हटून घ्यायची आहे. एकदमच आपल्याला सगळी भाजी त्याच्यामध्ये टाकायची नाही, थोडी थोडी भाजी करूनच आपल्याला टाकायची आहे आणि एका हाताने आपल्याला चमच्याच्या मदतीने हटत राहायचं आहे. म्हणजे आपल्या भाजीमध्ये गुटुळ्या होत नाहीत आणि भाजीसुद्धा अगदी छान होते. त्यानंतरनी आपल्याला गॅस मोठा करायचा नाही, बारीक गॅसवरच छान अशी दोन ते तीन मिनिट भाजी शिजवून घ्यायची आहे. ही भाजी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट अशी भाजी आपली तयार होते. अगदीच साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही सुद्धा अशी हरभऱ्याची गरगट्टा भाजी नक्की करून बघा आणि अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे, खायला अगदी अप्रतिम लागते. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा.
तीन ते चार मिनिटांनंतरनी गॅस आपण बंद केलेला आहे. बघू शकता तुम्ही किती छान अशी भाजी झालेली आहे. आपण इथं मीठ टाकलेलं नाही, कारण की मिरच्या वाटून घेताना भरपूर असं मीठ मी त्याच्यामध्ये टाकलं होतं, म्हणून मला वरतून जास्तीचं मीठ टाकायची गरज पडली नाही. तुम्ही तुमच्या चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ चेक करून टाकू शकता. तुम्ही ही गरमागरम भाजी ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा मग बाजरीच्या भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता. पण अशी वाफाळती गरमागरम भाजी आणि त्याच्यासोबत गरमागरम चिकट असा भात एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हालासुद्धा या थंडीच्या दिवसात निव्वळ असं सुख अनुभवायचं असेल तर गरमागरम चिकट भातासोबत अशी वाफाळती भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि shitu किचनला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तर मंडळी, व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. मंडळी, एकदा करून बघाच.